नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सफर कथा विश्वाची विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत पु ल देशपांडे यांच्यासोबत बंगालमधील शांतिनिकेतनच्या सफरीवर. या कथेचे मागीलही काही भाग आहेत, ते आपण पाहिले तर पुढील भाग चांगल्या प्रकारे कळतील. तर सुरू करूयात. एकदा खोलीच्या दारावर थाप पडली. खडबडून जागा झालो. दिवा लावला. पहाटेचे तीन वाजले होते. दार उघडून पाहतो तर स्वतःला नखशिखांत गरम कपड्यात गुंडाळून घेऊन हातात लाठीबिटी धरून सलील उभा. चलो, त्याने कमांडरच्या थाटात ऑर्डर केली की धर खजूर रस प्यायला. ह्यावेळी खजूर रस पहाटेच प्यायचा असतो. पहाटे तीन वाजता? तीनच वाजले आहेत का? मला वाटले चार साडेचार झाले असतील. हरकत नाही, भटकत भटकत जाऊया. त्याने लगेच गुरुदेवांचे गाणे सुरू केले. पौष तोदेरे डाक दियेछे आय रे चली I I. अर्थात पौष तुला साद घालतोय रे गड्या, चल ये ये. पहाटे पौषच काय, पण परमेश्वर हाक घालीत जरी असला तरी तसल्या त्या जीवघेण्या थंडीत पहाटे तीन वाजता उठून भटकायला जाणे ही काही फारशी मोहक कल्पना नव्हती. खजूर रस कशाला? नाक्यावर अमृताचा कुंभ घेऊन उर्वशी वाट पाहत उभी आहे असे म्हटले असते तरी मी गेलो नसतो. पण गुरुदेवांच्या त्या ओळी ऐकल्यावर अशाच एका पौषाची हाक ऐकून ते बाहेर भटकायला निघत असतील, तो अनुभव घेण्याची संधी दाराशी चालून आली आहे असे वाटले. खजूर रसापेक्षा त्या अनुभवाच्या चवीसाठी भटकायला निघालो. सहजगत्या संस्काराने जसा तुकोबा ज्ञानबा मराठी माणसाच्या मनात चार ओळी पेरून जातो, तसे टागोर बंगाली माणसाच्या मनातही कवितांची पेरणी करून गेले आहेत. पण सलीलचे पाठांतर विशेष चांगले आहे. अर्थात शांतिदेव घोषांचा सख्खा भाऊ असूनही सलीलचे गायन हा चिंतेचाच विषय आहे. गाताना सूर नावाची एक अट आहे याचा त्याला अजून पत्ता लागलेला नाही. मात्र रवींद्रांची अनेक गीते पाठ. मूळ चाल आणि सलीलची चाल यात हत्तीच्या आणि उंटाच्या चाली इतकेच साम्य असते. पण पाठांतर हीच एक केवढी श्रीमंती असते. पाठांतर ही रोकड मालमत्ता. सलीलने पहाटे तीन वाजता गेस्ट हाऊसमधल्या इतर कुणाही गेस्टला पौषाची हाक ऐकायची इच्छा नसेल हे ध्यानी न आणता टागोरांचे प्रभात वंदन सुरू केले. ग्रामीण माणसात जशी एक लोभस अनौपचारिकता असते तशी सलीलमध्ये आहे.
शहरात आयुष्य जाऊनही त्याचे ग्रामीण साधेपण सुटले नाही. दाढी वाढवावीशी वाटली, वाढवली दाढी. रंगीबेरंगी पोशाख करावासा वाटला, केला. गावेसे वाटले की स्थळ काळाचा आणि आपल्या गायन नैपुण्याचा विचार न करता लावला आवाज. रस्त्यात भाजी पकोडेला दिसला, खा तिथेच उभा राहून. सलीलच्या गाण्याची मला एकच भीती वाटली होती, ती म्हणजे शेजारच्या खोलीतल्या एखाद्या बंगाल्याची झोपमोड होऊन भल्या पहाटे गेस्ट हाऊसला आग लागण्याची. बंगाल्यांना झोप अतिप्रिय. बंगाली झोपेला घूम म्हणतात. दिवसाच्या कुठल्याही वेळेला बाबू घुमेच्छे हे ऐकायची तयारी हवी. सलील पत्रकार असल्यामुळे स्वतः झोपण्याऐवजी दुसऱ्याची झोप उडवण्याच्या व्रताशी इमान राखीत असावा. मी त्याला लवकर बाहेर काढावा म्हणून झटपट कपडे करून तयार झालो. थंडी मस्त होती, पण खोलीत जितकी दारुण वाटत होती तितकी बाहेर नव्हती. आम्ही ग्वालपाडा गावच्या दिशेला निघालो. आकाशात तारांची बरसात. सलीलचे आणि माझे कवितांचे सवाल जवाब सुरू झाले. पुरते साडेतीन वाजले नव्हते. अर्धा एक तास वाटचाल केल्यावर सलील म्हणाला, अजून खजूर रसाची मडकी झाडावरून उतरवली नसतील. हा खजूर म्हणजे शिंदीचा खजूर. त्याच्या निरेला खेजूर रस म्हणतात. नीरा वगैरे पेयावर माझा फारसा लोभ नाही, पण खजुराची नीरा प्यायलो नव्हतो. आम्ही शिंदीच्या बनातून चाललो होतो. सगळीकडे सामसूम. कुत्री देखील रात्रभर भुंकण्या बिंकण्याचे कार्यक्रम आटपून झोपली होती. पहिला कोंबडाही उठला नव्हता. पहाटे खजूर रसाची मडकी उतरवणाऱ्यांचीही रात्रीची उतरली नसावी. आम्ही रस्त्यातच एका कलवटच्या बांधावर बसलो. ऐकायला फक्त सलीलच असल्यामुळे मी भटियार, ललत, भैरव वगैरे रागांची धार काढायला लागलो. वर आकाशात देवाघरची दौलत उधळलेली. भोवती अंधार. फक्त झाडांच्या छायाकृती. क्वचित कुठेतरी दूर खेड्यात एखाद्या दिव्याने रात्र पंक्चरलेली. त्या विराट शामियान्यात आमचा मुशायरा सुरू झाला. टागोर, ज्ञानेश्वर, बालकवी, गालिब, जीवनानंद दास, चंडी ठाकूर असे अनेक कवी मुशायऱ्यात मौजूद होते. खजूर रसाचा मैखाना बंद होता. शराबी मात्र दरवाजे खोलण्याचा इंतजार करीत होते. अजूनही पूर्वेचेही दार खुलत नव्हते. मी एकदा विमानातून जाताना अतिशय सुंदर पहाट उमलत गेलेली पाहिली आहे. कैरोच्या अलीकडे एका अज्ञात भूभागावरून काळोखाचे पांघरूण अलगद उचलले जात होते. खेजूर रसाच्या निमित्ताने आज एका विस्तीर्ण माळावर क्षितिजावरच्या वृक्षांच्या शेंड्यावरून उमलणारी पहाट दिसत होती. रवींद्रनाथ म्हणे रोज पहाटे चार वाजता उठत असत. मग उत्तरायणातल्या सौधावर येऊन स्वस्थ उभे राहत.
अनेकांच्या पाहण्यात ही गोष्ट आली होती. कोणीतरी धिटाईने विचारले, गुरुदेव, रोज इतके पहाटे उठून आपण काय पाहता? गुरुदेव म्हणाले, पहाट पाहतो. रोजची पहाट त्यांना नवी दिसायची आणि ती तशी असतेच. फक्त पाहणाऱ्याचे डोळे हवेत. त्यांच्या पहाटे उठण्याविषयी आणखी एक सुंदर आठवण आहे. सूर्योदयानंतर ते कधीच बिछान्यात पडून राहिले नाहीत, रुग्णावस्था वगळून. पण युरोपच्या प्रवासात असताना खूप जागरणे घडायची. तिकडल्या थंडीत खिडक्या उघड्या टाकून पडल्या पडल्या आकाशदर्शनही शक्य नसे. युरोपातल्या एका मुक्कामात वेळेचे भान राहिले नाही. उठून बाहेर आले त्यावेळी व्हरांड्यात सूर्याची कोवळी उन्हे आली होती. गुरुदेवांनी आपल्या मनाच्या अस्वस्थतेचे वर्णन केले. उशिरा उठून बाहेर आलेले त्या किरणांनी मला पाहिले आणि नव्या नवरीने गुपचूप म्हणून शय्यागृहातून बाहेर पडावे आणि सकाळच्या गृहकार्यासाठी आधीच उठलेल्या सासूबाईच दारात भेटाव्या, तसे माझ्या आधी व्हरांड्यात आलेली ती उन्हे पाहताना मला झाले. एका कवितेत तर त्यांनी आज पहिल्या फुलाचा प्रसाद मिळणार आहे म्हणून पहाटे उठून बसलोय असे म्हटले आहे. पहिल्या अपत्याच्या आगमनासारखे पहिल्या फुलाचे आगमन वाटायला वृक्षवल्लीची सोयरीक जुळावी लागते. सलील गात होता, आज प्रथम फुलेर पाबो प्रसाद खाणी, ताई भोरे उठेची. अर्थात आज पहिल्या फुलाचा प्रसाद लाभणार आहे म्हणून पहाटे उठलोय. आज शुनते पाबो प्रथम आलोर बानी, ताई बाहिरे छुटेची. आज ऐकायला मिळणार आहे पहिल्या किरणांची वाणी म्हणून बाहेर पडलो आहे. आता तारका नृत्याचा शेवटचा अंक सुरू झाला होता. सलील बरोबर होता म्हणून बरे. एरवी एकट्याला हे आकाशीचे ऐश्वर पाहणे सहन झाले नसते. थंडीतल्या सुस्नात रात्रीच्या अंगावरचे ते तारालंकार पाहताना खिशात दोन रुपयाचा खुर्दा असलेल्या माणसाने जवाहिराच्या दुकानातले रत्नखचित हार पाहताना त्याचे जे काही होईल तेच आमचेही झाले. पराकोटीच्या सौंदर्याच्या अनुभवाने माणूस आनंदी होतो, तसा दबतोही. कालिदासाने वर्णन केलेल्या त्या पर्युत्सुकतेत हुरहुरण्याबरोबरच किंचित घाबरल्यासारखे होण्याचाही भाग असावा. अशावेळी त्या आनंदाचे ओझे हलके करायला वाटेकरी हवा. जरासे फटफटले. दुरून एक बैलगाडी येताना दिसली. खेडे जरा जरा हलायला लागले. आम्ही एका प्राथमिक शाळेच्या ओसरीवर येऊन पोहोचलो. इतक्या वेळ इतके बेसुमार गायलो होतो, बडबडलो होतो की आमची एकूण वागणूक शाळकरी कार्ट्यांना शोभण्याच्या लायकीची झाली होती. कुणी नाही गं कुणी नाही, आम्हाला पाहात बाई, असे तारकांचे गाणे आहे. आम्हीही त्या तारकांकडे पाहत आम्हालाही पाहणारे कुणी नाही या भावनेनेच त्या माळावर त्या तसल्या थंडीत गर्गमुनीच्या मुहूर्ताआधी त्या अंधारात गोंधळ घातला होता.
त्या शाळेत शिरताना मला माझी तसलीच चिमुकली प्राथमिक शाळा आठवली. सलील गुरुदेवांच्या गो ओळी म्हणू लागला. आज मनेर मध्ये छेये सुनील आकाश ओठे गयेची, आज शकाल बेलाये छेले खेलार छले शकल शिकल टुटेची. मी मराठीत तर्जुमा केला. आज उतरले सुनील अंबर माझ्या मनात वेड्या, आज पहाटे लुटुपुटीच्या शैशवलीला तोडिती सगळ्या बेड्या. काही वेळाने दूर एक शेकोटी पेटलेली दिसली. भंडारीदादा शेकोटीच्या दिशेला निघाले होते. त्यांच्यापैकी एकाला आम्ही गाठले. त्याने आम्हाला ती शेकोटी पेटली होती त्याच दिशेला नेले. तिथे एक झोपडी होती. एका मोठ्या मडक्यात खजूररस साठवला जात होता. आम्ही तिथे पोहोचलो. आशून बोशून झाले आणि मी माझ्या आयुष्यात प्रथमच तो खजूररस प्यालो. माडाच्या किंवा ताडाच्या निरेपेक्षा खूपच गोड, किंबहुना जरा जास्तीच गोड. त्यामुळे एका ग्लासावर भागवले. सकाळच्या पारी पेय एकच, चहा. आता चांगलेच उजाडले होते. गावात हालचाल सुरू झाली होती. मंडळी बहिर्दिशेस निघाली होती. हा बाकी साऱ्या भारतीय खेड्यातला सक्तीचा मॉर्निंग वॉक. ग्वालपाडा होता म्हणून की काय देव जाणे, पण पहाटे थेट घनश्यामसुंदराच्या तपशिला बुरहुकूम फुटत होती. महाराष्ट्रापासून इतक्या दूर असलेल्या या खेड्याचे आळोखेपिळोखे पाहताना मला तर कृष्णाकाठच्या औरवाडसारख्या खेड्यात आहोत असे वाटले. कृष्णेऐवजी कोपाई नदी. कोपवतीची ही कोपाई झाली. केम्ब्रिजला कॅम नदीचे कौतुक, तसे विश्वभारतीला कोपाईचे. तीरावर गर्द आमराया, छोटा घाट, तिथे पाणी भरेली कोन अलबेली नार आणि तिच्या सहेल्या. अरुणोदय होताच चरायला उडालेले पक्षी. इतकेच नव्हे तर त्या दिवशी माझ्या सुदैवाने तीर्थपंथाला निघालेली कापडीही दिसले. कमालिनीपासून भृंगाची मुक्तता होताना पाहिली नाही, पण बंगालात कोऱ्हाटीसारखी कमळे, महाराष्ट्रात क कमळ अंकलिपीतच भेटते. मुंबईहून पुण्याला जाताना पनवेलच्या उजव्या बाजूला एक विस्तीर्ण जलाशय रक्तकमलांनी भरलेला दिसतो. बंगालात मात्र आपण कमळांना पाहण्याऐवजी शेकडो कमळे आपल्याला पाहत असतात आणि रक्तोत्पल, नीलोत्पल, पुंडरीक अशी नाना रंगाची कमळे, हंसही आहेत. हंस आणि कमळे असल्यावर सरस्वतीला वीणा वाजवण्यासाठी येणे प्राप्तच आहे. पहाटे निघालो त्यावेळी सूर्यदेव रंगपटातच होते. परतताना दिवसाचा अंक पाहिला. प्रवेश पहिला सुरू झाला होता. बरेच चाललो होतो. अजून अडीच मैल चालायचे होते. आश्रमाच्या दिशेला जाणारी बैलगाडी दिसली. गाडीवाल्यानेही मोठ्या प्रेमाने लिफ्ट दिली.
फार वर्षापूर्वी हरवलेले आकाश भेटले. प्राथमिक शाळा भेटली आणि बैलगाडीची घुंगरांच्या साथीतली ठायलयीतली यात्राही घडली. पौषाच्या हाकेला ओ दिली याचा आनंद मनात कोंदला होता. पण आयुष्यात अशा कितीतरी हाकांना आणि खुणांना ओ द्यायची राहून गेली याची एक खंत त्या आनंदामागून लहानशी कळ उठवून गेली. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.